आज आपण बालभारती इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील कवयित्री मंदाकिनी गोडसे यांची भेळ ही कविता ऐकणार आहोत. खमंग खुसखुशीत भेळ सगळ्यांनाच खायला आवडते. मग ही भेळ कशी बरं बनवतात, ती तयार करण्यासाठी कोणकोणते पदार्थ वापरतात, याचे सारे वर्णन भेळ या कवितेतून आपण ऐकूया. चला तर मग ऐकू, गाऊ आनंदे. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. ला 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 ला.